सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सांगलवाडी शेतामध्ये एका व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती सांगली शहर पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती मिळाली. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्कालीन पथक व सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी अधिकारी घटनेच्या ठिकाणी जाऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह सांगली शासकीय हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला. व्यक्ती शेतामध्ये सकाळी गेलेले होते, परंतु जाणार या व्यक्तीने एका पाहिलं की व्यक्तीने गळफास घेतलेला आहे. ही माहिती सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवली. मयत व्यक्तीचं नाव परशुराम राजाराम पवार, वय वर्ष पन्नास, राहणार ज्योतिबा मंदिर सांगलीवाडी असा असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, महेश गावणे, सागर जाधव, आमिर नदाफ, आकाश कोलप, आसिफ मकानदार.
आज दोन सप्टेंबर रोजी सकाळी साडेबाराच्या सुमारास सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सांगलवाडी शेतामध्ये गळफास घेतलेली घेतलेली अशी माहिती मिळाली. घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्स पाचर होऊन घटनेचा पंचनामा करून सांगली शासकीय शासकीय रुग्णालय येथे मृतदेह पाठवण्यात आला आहे. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे.